नमस्कार, Priya's Rasoi Marathi आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत sweet corn टिक्की. यासाठी कोणकोणते साहित्य लागते ते आपण पाहूयात. दोन वाटी sweet corn उकडून घेतलेले आहेत. मीडियम साईजचा बटाटा उकडून मॅश करून घेतलेला आहे. ढोबळी मिरचीचे बारीक काप करून घेतलेले आहेत. मसाल्यांमध्ये घेतलेला आहे लाल तिखट, धनेपूड, अर्धा चमचा चाट मसाला, चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट. अर्धी वाटी ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत. कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे. कॉर्नफ्लॉवरऐवजी तुम्ही मैद्याचा किंवा मग तांदळाच्या पिठाचाही वापर करू शकता. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. सर्वात आधी मिक्सरच्या भांड्यामधून मक्याचे दाणे जाडसर वाटून घ्यायचे आहेत. दाणे जास्त बारीक करायचे नाहीत, ओबडधोबड ठेवायचे. बारीक केलेल्या मक्याच्या दाण्यामध्ये बटाटा मिक्स करून घ्यायचा. त्यामध्ये आता आपण घेतलेले ब्रेड क्रम्स, ढोबळी मिरची घालून घेऊयात. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि घेतलेले सर्व मसाले आपण यामध्ये घालायचे आहे. हे सर्व चांगलं मिक्स करून एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्ये बाइंडिंगसाठी कॉर्नफ्लॉवरचा वापर करणार आहोत, जेणेकरून आपली टिक्की कुठेही ब्रेक होणार नाही. दोन चमचे कॉर्नफ्लॉवरचा आपण वापर केला आहे. पीठ जर पातळ झालं असेल तर कॉर्नफ्लॉवरची क्वांटिटी कमी जास्त होऊ शकते. पीठ मळून झालं की तेलाचा हात लावून त्याचे गोळे करून त्याला टिक्कीचा शेप देऊन घ्यायचा आहे. आपल्याला आवडेल त्या शेप आणि साईजमध्ये आपण टिक्की बनवू शकतो. अशा प्रकारे आपण सर्व टिक्की बनवून घेऊयात. पॅनमध्ये तेल गरम झालेले आहे, त्यामध्ये आता टिक्की फ्राय करून घेऊयात. लो टू मीडियम गॅसवरती टिक्की फ्राय करून घ्यायची आहे. चांगले लालसर सोनेरी रंग येईपर्यंत टिक्की फ्राय करून घेणार आहोत. टिक्की फ्राय करून झालेली आहे, आता आपण ते काढून घेऊयात. अजून एका वेगळ्या पद्धतीने आपण आता टिक्की फ्राय करून घेणार आहोत. ब्रेड क्रम्बचे कोटिंग करून आपण टिक्की फ्राय करून घेणार आहोत, त्यामुळे आपली टिक्की अजून क्रिस्पी आणि क्रंची होते. या पण टिक्की आपल्याला चांगल्या लालसर होईपर्यंत फ्राय करून घ्यायच्या आहेत. कॉर्न टिक्की बनवून तयार झालेली आहे. बाहेरून क्रंची आणि आतून मऊ अशी आपली टिक्की बनवून तयार झालेली आहे. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.